नमस्कार, मी पांडुरंग तुकाराम चव्हाण, राहणार खुनेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. Mobile number 9960006712. मी खरबुजाची लागवड करताना लॉयरपूर ही व्हरायटी निवडली होती आणि 2 एकर खरबुजाची लागण केलेली आहे. आणि आपण सुरुवातीच्या खरबुजाच्या वाढीच्या वेळेस N21, ह्युमिस्टार आणि इंटेक हे वापरलं आणि सेटिंगच्या स्प्रेसाठी आपण क्विकवान आणि 4037चा स्प्रे घेतला आणि 1448 खालून फर्टिगेशन केलं आणि दर 8 दिवसाला आपण हायड्रोस्पीड खालून ड्रिपद्वारे सोडत होतो. आणि आता चालूला 46 दिवसाचा प्लॉट आहे आणि आता चालूला 4037 ही ग्रेड आपण खालून ड्रिपद्वारे देतोय. आणि आता चालूला सेटिंग ही या प्लॉटची अशी आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी धनश्री ॲग्रोचे प्रोडक्ट चांगले आहेत, वापरले, त्यांचे प्रोडक्ट वापरावे. धन्यवाद.